नमस्कार, कसे आहात? तर मी तुम्हाला सांगितलं होतं मी मुखवटा घेतला आहे देवीचा, तर तो मला तुम्हाला दाखवायचा होता. मागच्या आठवड्यातच मी घेतलेला, पण माझ्याकडे 2-4 दिवस काही पाहुणे होते, शॉपिंग चाललेली लग्न असल्यामुळे, त्यासाठी मी व्लॉगच करू शकले नाही. तर आत्ता उद्यापासून मार्गशीर्ष चालू होतं आहे, तर म्हटलं आज तरी मी मार्गशीर्षच्या आधी तुम्हाला तो मुखवटा दाखवावा, तर ते पण दाखवणार आहे. आणि त्यामुळे मी कमेंट्सला रिप्लायसुद्धा करू शकले नाही. तर आत्ता मात्र उद्या मार्गशीर्ष आहे आणि तो पण व्हिडिओ मला वाटतं लेटच येईल, कारण लग्नाला जायचं आहे, हळदीला जायचं आहे त्यासाठी. आणि हा त्या दिवशी पप्पा आले होते, तर त्यांनी बराच भाजी वगैरे घेऊन आले होते, गावी गेले होते दिवाळीला, तर येताना त्यांनी बरंच आणलं होतं. तर तेच तेव्हा मी थोडंफार शूट केलं होतं, त्यानंतर मला वेळच नाही मिळाला. तर भरपूर अशी मिरच्या, टमॅटो, कारलं, वांगी आणि ही चण्याची हरभऱ्याची भाजी आहे, तर ती आणली आहे. ती भाजी खूप छान लागते. तर थोडी आहे ती मी आज बनवणार आहे. आणि वांगे आहेत ते सगळे मी कारले ते सगळे धुवून मी ठेवते, म्हणजे जास्त दिवस राहतील. टमॅटो थोडे कच्चे आहेत कारण जास्त दिवस राहतात म्हणून. आणि मिरच्या भरपूर आणल्या आहेत तर, आणि माझ्याकडे आधीच्यासुद्धा थोड्या आहेत, तर बघू जमलं तर मी लोणचं वगैरे बनवेल. आता सध्या तरी मी हे सगळं स्वच्छ धुवून सुकवते आणि नंतर व्यवस्थित डब्यात ठेवते. आणि आज आहे बुधवार, तर आजपासून मी व्लॉग पुढे आता कंटिन्यू केला आहे. सकाळी गेले होते मार्गशीर्षचं सामान सगळं आणायला, कारण संध्याकाळी मला वेळ नाही मिळणार, मला पॅकिंग वगैरे थोडंफार करायची आहे त्यासाठी. आता काही फ्रूट्स आहेत तर ते मी इथे काढून ठेवते आणि 5 फळं लागतात पूजेसाठी, तर ते सगळं मी ठेवते व्यवस्थित. आणि पानं आहेत वेगवेगळी, तर तीसुद्धा ठेवायची आहे. वेणी गजरा आणला आहे देवीसाठी, तर ते सगळं व्यवस्थित ठेवते. उद्यासाठी आणलं आहे, संध्याकाळी तर खूप गर्दी असते मार्केटमध्ये आणि वेळसुद्धा नाही आहे, त्यासाठी मग मी सकाळी चिकूला स्कूलला सोडलं, चालून आलो, आंघोळ वगैरे करून मग जाऊन घेऊन आले.
आणि हा जो नारळ आहे तो मी त्या पिशवीतच ठेवते, कारण त्याचा सगळं कचरा जो आहे तो सांडतो खाली, त्यासाठी मला तो साफ करून घ्यायचा आहे, पण मी दुपारी साफ करेल. आणि आत्ता मात्र मी गाजरचा हलवा आहे तो मला बनवायचा आहे चिकूसाठी. गाजर आणले होते, कालच आणले होते, बनवायला वेळच नाही मिळाला. आणि ही काही फुलं होती मागच्या आठवड्यात आणलेली, तर अजून ती अशीच आहे, एकदम फ्रेश आहे. या डब्यातच ठेवते मी फुलं किंवा गजरे काही असेल तर, वेण्या वगैरे. बघा ना किती फ्रेश आहे फुलं. ही मागच्या आठवड्यातली आहे, मागच्या रविवारी आणली, म्हणजे 8-10 दिवस तरी झालेत, अजून फ्रेश आहे फुलं. त्यामुळे मी फुलं नाही आणली आहे, फक्त वेणी आणि गजरेच आणलेत. वेगवेगळ्या प्रकारची फुलं आणली होती, पाव किलो आणलेली, तर थोडी त्यातली मी वापरली आहेत आणि थोडी आहेत. गजरा आणि वेणी मी सिम्पलच आणली आहे, कारण सकाळी आहे ना भेटलंच नाही मला, जास्त ऑप्शन नव्हते. संध्याकाळी खूप व्हरायटी असतात, तर मी सिम्पलच वेणी आणि गजरा आणले आहे. पुढच्या आठवड्यात जेव्हा मी पूर्वतयारी करेल ना मार्गशीर्षची, तर तेव्हा मी व्लॉगसुद्धा करेल. तेव्हा मी मात्र खूप छान असं कलरफुल अशी वेणी आणणार आहे. तर मला हा सुद्धा व्हिडिओ करायचा होता, मार्गशीर्षची पूर्वतयारी, पहिले आपण जी काही तयारी करतो तर तो, पण तोही मला काही वेळच नाही मिळाला करायला. कालच सगळे गेले आणि मला आज आहे ना सगळं माझं जे सामान आहे ते व्यवस्थित ठेवायचं आहे, साड्या वगैरे. त्यासाठी हा पूर्वतयारीचा डिटेलमध्ये व्लॉग मी करू शकले नाही, पण पुढच्या आठवड्यात मात्र मी करेल, तेव्हा दाखवेल मी तुम्हाला कशी तयारी करून ठेवते. आणि एकच मी कमळाचं फूल आणलं आहे, तर ते सुद्धा मी या डब्यातच ठेवते सध्या तरी, नंतर मी पाण्यात ठेवेल. आता सध्या आहेत ना हिवाळ्यामध्ये गाजर आणि मटर खूप चांगले भेटतात, तर मी आत्ता हलवा बनवते. हिवाळ्यातला पहिलाच आता मी हलवा बनवते, खूप महिन्यानंतर हलवा बनवते, चिकूलाही खूप आवडतो. तर छान असे गाजर मिळाले होते, तर तेच मी आणले आणि म्हटलं नरम असे गाजर आहेत, खूप मोठे नाही आणले. जर मोठे गाजर आणले ना हलव्याचे, तर ते आहेत ना त्याच्यामधले जे वाईट असतं ना ते काढावं लागतं. तर हे मला नरम असे भेटले कवळे, त्यामुळे मग मी हे घेऊन आले. आणि आता मी सगळं जे आहे साल आहे ते काढून घेते आणि बारीक तुकडे करून मी कुकरमध्येच बनवते, खिसून घेत नाही आहे. कुकरमध्ये पटकनसुद्धा होतं, खिसूनसुद्धा घेते मी, असं नाही आहे की डायरेक्ट कट करूनच घेते, तर त्या पद्धतीने सुद्धा बनवते कढईमध्ये. आणि आता हिवाळा आहे तोपर्यंत बऱ्याच वेळा गाजरचा हलवा बनवला जातो घरी, कारण सारखं मी बनवत असते हिवाळ्यामध्ये आणि खातोसुद्धा सॅलड म्हणून, नाहीतर ते वेगळे भेटतात ऑरेंज कलरचे गाजर, ते तर खूप कडक असतात आणि त्याचा हलवासुद्धा छान लागत नाही.
छोट्या कुकरमध्येच मी तूप टाकलं आहे आणि मोठा चमच टाकते, तूप जरा जास्त टाकते. आणि आपल्याला ह्याच्यात काहीच टाकायचं नाही, पाणी वगैरे काहीच नाही, दूधसुद्धा नाही टाकायचं आहे, तर फक्त तूप टाकायचं. आणि गाजर आहे ते स्वच्छ धुतलेले ते टाकायचं आहे. आणि कुकरला 2 किंवा 3 शिट्ट्या करून घ्यायच्या, तर मी 2च शिट्ट्या करून घेते. गाजर जे आहे ते कवळे आहेत, त्यामुळे जास्त वेळ नाही लागणार शिजायला. तोपर्यंत ड्रायफ्रूट्स आहेत ते कट करून घेते. आणि मला आहेत ना मनी प्लांट आहे ते सुद्धा कट करायचं आहे, खूप वाढलं आहे त्यामुळे त्याची पानं बारीक येतात ते, त्यासाठी ते सुद्धा मी आज कट करून घेते. आणि देवीचे वस्त्र आहेत ते सुद्धा मला कोणते घालायचे आहे परत ते सगळं मला आजच ठरवायचं आहे, कारण उद्या सकाळी मग व्यवस्थित वेळेत पूजा होते, नाही तर मग सकाळी जर आपण सगळ्या गोष्टी करत राहिलो ना तर मग उशीर होतो आणि खूप लेटसुद्धा पूजा करून काहीच अर्थ नाही आहे. आणि हे बघा मनी प्लांट आहे ना खाली फ्लोअरवर आलं आहे, फ्लोअरपर्यंत आलं आहे. तर याची पानं आहेत ती बारीक बारीक येतात, ते मोठी पानं येत नाही, त्यासाठी हे सगळं मी आज कट करते. तोपर्यंत कुकरसुद्धा होऊन जाईल, 2 शिट्ट्या थंड झाल्यानंतर मग हलवा बनवेल.
फक्त मी 2च शिट्ट्या होऊ दिल्यात आणि किती छान आपले गाजर आहेत ते शिजलेले आहे. आणि आता व्यवस्थित स्मॅशरने स्मॅश करून घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीने, आणि पटकन होते, कडक नाही आहे, छान शिजले. जर मोठे गाजर असेल ना तर 3 किंवा 4 शिट्ट्या होऊ द्यायच्या. आता व्यवस्थित सगळं मी स्मॅश करून घेते आणि नंतर मग त्याच्यात गरम करून दूध टाकते. एका साईडला मी दूधसुद्धा ठेवलं आहे गरम करायला. कच्चं दूध टाकलं ना तर कधी कधी दूध फुटतंसुद्धा. दूध टाकलं आहे आणि आता ह्याच्यात मी ड्रायफ्रूट्स टाकते आणि नंतर मी शेवटी साखर टाकणार आहे. जे दूध आहे ते सगळं आटल्यानंतर आणि त्याच्यावरतून मग इलायची पावडर पण टाकते मी, त्याने छान असा फ्लेवर येतो. आणि मावा ऑप्शनल आहे, मावा टाकलं किंवा नाही टाकलं तरी पण गाजरचा हलवा छानच लागतो, टाकलं तर थोडं अजून छान लागतो बस. त्यासाठी मग होता माझ्याकडे मावा, सकाळी मी गेली होती पूजेचं सामान आणण्यासाठी तेव्हा मग येताना घेऊन आले. तर थोडासाच मावा आहे, थोडा म्हणजे आहे जास्त, हा मी दोनदा जरी टाकला असता ना हलव्यामध्ये तरी चाललं असतं, पण आता मी टाकून देते सगळं कारण गाजर होते जरा जास्त. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि आता ह्याला बराच वेळ लागणार शिजायला. तर छान शिजलं, दूध आटलं तरच मी साखर टाकते, आधीच साखर नाही टाकते. आणि नंतर मग आपला गाजरचा हलवा जो आहे तो तयार होऊन जाईल. आणि मला तुम्हाला मुखवटा दाखवायचा आहे तर ते सुद्धा मी आता दाखवते. मुखवटा मी कुठून घेतला आहे त्याचा ॲड्रेससुद्धा देते मी तुम्हाला आणि नंबरसुद्धा देते. तर मी शॉपवर जाऊन घेतला आहे. आणि मी तुम्हाला आधीच्या एका व्लॉगमध्ये, 2 व्लॉगमध्ये भरपूर मुखवटे दाखवले होते, तर त्यापैकीच हा एक मुखवटा आहे. हा एक असा सुंदर माझ्याकडे देवी आईचा मुखवटा आहे. मला असाच हवा होता. ह्याच्यामध्ये भरपूर ऑप्शन होते, कलरसुद्धा होते, तर पण म्हटलं मला असा हवा आहे, त्यामुळे मग मी हा घेतला आहे. आणि हा असा पूर्ण भरलेला आहे, सुंदर असं याच्यावरती काम केलं आहे. तर कोल्हापूरची महालक्ष्मी आहे. मला असाच हवा होता कारण स्किन टोनमध्ये आहे माझ्याकडे, पण अशा रंगात नव्हता माझ्याकडे, त्यासाठी मग मी हा घेतला आणि ह्याच्यावर भरपूर काम केलं आहे.
हा मी शॉपमधून घेतला आहे. ॲड्रेस देते मी तुम्हाला. आणि हे दोन वस्त्र आहेत जे मला दिसले तिथे नवीन. हे खूप सुंदर वस्त्र आहेत. हे 450ला वस्त्र होते, तर मला त्यांनी 400ला दिले. तर हे असे सुंदर दोन वस्त्र घेतलेले आहेत. कलर खूप ऑप्शन होते, पण मी हे दोनच घेतले. जे कलर नाही आहेत तेच घेतलेत. आणि दरवर्षी नवीन नवीन वस्त्र येतच राहतात, त्यासाठी मग मी दोनच घेतले. आणि हा मुखवटा जुना आहे, तर तो पण मी तुम्हाला दाखवते. हा मुखवटा मला प्रचंड आवडतो, खूपच सुंदर आहे. ह्याचे डोळे, नाक, होठ आणि कान वगैरे खूपच सुंदर आहे. आपल्याला असं कानातले घालण्यासाठी होलसुद्धा दिलेत. तर मी सहज तुम्हाला असं नारळ लावून दाखवलं होतं. सुंदर असा हा मुखवटा आहे. आणि मला कमेंटसुद्धा येत होते की ऑनलाईन करतात का ते, किंवा फोन उचलत नाही आहे, किंवा प्राईज वगैरे सांगा. तर शॉपवर सध्या त्यांच्या खूप गर्दी असल्यामुळे कदाचित ते फोन उचलत नसेल, पण तुम्ही परत एकदा संध्याकाळी किंवा रात्री वगैरे व्हॉट्सअप करून बघा, भेटला तर भेटला रिप्लाय. पण ते ऑनलाईनसुद्धा ऑर्डर घेतात. तर असो, असा होता मुखवटा. तर कसा वाटला व्लॉग मला नक्की सांगा आजचा. आणि उद्याचा जो आहे व्लॉग तो बघू आता कधी येतो, पण मी प्रयत्न करेन लवकर पोस्ट करायचा. हलवा जो आहे तोही झाला आहे. तर मी आता नैवेद्य दाखवते आणि नंतर आम्ही जेवतो. तर भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.